महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघांपैकी माढा मतदारसंघ हा आता सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. हा चर्चेत का आला आहे बघूया यावरती हा एक स्पेशल रिपोर्ट. सध्या महाराष्ट्रात विरोधी पक्ष कमकुवत करत असल्याची टीका महाविकास आघाडी भाजपवर करते. मात्र म्हाडा मतदारसंघामध्ये आपल्याला चित्र काहीसं वेगळं पाहायला मिळत आहे. धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे कुटुंबीय आता बदलले आहेत. तेच बंडखोर हे भाजप बरोबर झाले आहेत. धैर्यशील मोहिते यांनी भाजपला रामराम ठोकत महाविकास आघाडी आणि विशेष करून शरदचंद्र पवार गट यांच्या पार्टीत त्यांनी जे आहे ते प्रवेश देखील केल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. फडणवीस यांनी त्यांना मदत करून देखील पाटील कुटुंबीय आणि धैर्यशील मोहिते यांनी भाजपसोबत बंडखोरी केल्याची चर्चा म्हाडा मतदारसंघात जोर घेते. महाराष्ट्राच्या राजकारणात पाटील घराण्याची पकड ही मजबूत मानली जाते. मात्र त्यांचे बंधू रणजित मोहिते यांच्यावरती विविध गुन्हे दाखल असल्याचं देखील एकीकडं निष्पन्न झालं आहे. मोहिते यांच्या बंडानंतर रणजित निंबाळकर हे आता म्हाड्यातून खिंड लढवत आहे. भाजप सध्या त्यांना पूर्णपणे मदत करत असून विजय आपलाच असल्याचं आता निंबाळकर यांचे कार्यकर्ते मोठ्या जोमानं सांगत आहे. सध्या धैर्यशील मोहिते यांच्यावरती भादवी कलमा अंतर्गत अनेक गुन्हे दाखल असून 700 कोटींच्या फसवणुकीचा गुन्हा देखील त्यांच्यावरती दाखल आहे. माढा हा मतदारसंघ पाहिला तर हा पुरोगामी विचारांचा जिल्हा मानला जातो. त्यामुळे ही जनता आता धैर्यशील मोहिते यांच्या बाजूने उभी राहील की नाही यात मोठी साशंकता मानली जाते. म्हाडा मतदारसंघामध्ये सध्या सोलापूर जिल्ह्यामधील 4 आणि सातारा जिल्ह्यामधील 2 असे 6 विधानसभा मतदारसंघ हे समाविष्ट करण्यात आले आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांची या सर्व विधानसभा मतदारसंघावरती आपली पकड आहे की नाही हा येणारा आता काळच सांगेल. मात्र भाजप आपल्या धोरणांबद्दल म्हाडा मतदारसंघात आपल्याला एकनिष्ठ पाहायला मिळत आहे. या ठिकाणी खासदार रणजित निंबाळकर यांनी या भागात जी कामं केली आहेत त्याचा मोठा बोलबाला आहे. निंबाळकर यांनी गेल्या 2.5 वर्षात म्हाड्यामध्ये जी कामं केली आहेत ती कौतुकास्पद असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या मेहनतीमुळे केंद्र सरकारच्या योजना जमिनीवर दिसू लागल्या असल्याचं मतदार आता सांगत आहे. म्हाड्यातील जनतेचा भाजपवर विश्वास असून कमळ हे पुन्हा एकदा फुलणार का व निंबाळकर यांची ताकद जी पणाला लागली आहे ती पुन्हा यशस्वी होईल का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं राहील. शरद पवार या ठिकाणी सभा देखील घेतील, मात्र भाजपचा हा मतदारसंघ पुन्हा गड राखेल का व माढ्यातील जनता भाजपवर विश्वास ठेवून पुन्हा कमळ फुलवणार का, हे देखील पाहणं महत्वाचं राहील. 2014 पासून देशाची सूत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहेत. देशात सध्या गुंडाराजाला सावली देखील कोणी मिळवून देत नाहीये. त्यामुळे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या सरकारवर जनतेचा विश्वास आहे का? कारण हा देश मोदींचं एक कुटुंब मानलं जात आहे. त्यामुळे एकूणच रणजित निंबाळकर यांची ताकद आपल्याला ह्या मतदारसंघात आगामी काळात नक्कीच दिसेल, यात कोणतीही शंका मानली जात नाहीये.